नमस्कार, मी Tushar Jadhav, agriculture development trust कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये आपले स्वागत आहे. या ठिकाणी पाहू शकता आज आपण मिरचीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. हे या ठिकाणी ही मिरचीची ग्रोथ किंवा वाढ आपण पाहू शकता. अशा पद्धतीने म्हणजे पूर्ण फुलांनी आणि फळांनी बहरलेली ही मिरची, ज्याला आपण तंत्रज्ञान नक्की कोणतं वापरलं हे नक्कीच समजून घेतलं पाहिजे. या ठिकाणी पाहू शकता हेच पद्धत आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी पाहू शकतो की आपण नक्की तंत्रज्ञान कोणतं वापरलेलं आहे. IoT सेन्सरचा मिरची उत्पादनामध्ये वापर. आता IoT सेन्सर्समध्ये तुम्ही जर पाहिलं असेल सुरुवातीला, जसं की सॉईल pH आहे, सॉईल EC आहे, नत्र, स्फुरद, पालाश, त्यानंतर पानांचा ओलावा असेल, यातून सर्वात महत्त्वाची आपल्याला सगळी माहिती आपल्याला मोबाईलद्वारे मिळत आहे. यातून आपण पाण्यामध्ये म्हणजे मिरचीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे तो आहे पाणी व्यवस्थापन. जर आपण पाणी व्यवस्थापन योग्य केलं नाहीये, मिरचीला जे पाणी लागतंय आणि जर आपण पाणी जास्त देत असेल, पाणी या ठिकाणी जर जास्त असेल तर मिरचीच्या मुळांची सिस्टीम काम करणार नाहीये आणि अशा अनुषंगाने झाड हे स्ट्रेसमध्ये किंवा तणावामध्ये जातं आणि नंतर लगेच मिरचीमध्ये बोकड्याचा प्रादुर्भाव आपल्याला दिसतो किंवा कीड व रोग जास्त प्रमाणात अटॅक करतात. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला हे तंत्रज्ञान, हे IoT sensors माहिती देतात की पाण्याची योग्य वेळ कोणती, किती प्रमाणात पाणी दिले गेलं पाहिजे. तसंच सगळ्यात महत्त्वाचं आहे की खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला जो सॉईल pH आहे किंवा सॉईल EC आहेत याचा खूप महत्त्वाचा रोल असतो. या माध्यमातून आपल्याला खत कोणते द्यायचं, किती प्रमाणात द्यायचं याचीही माहिती आपल्याला नक्कीच कळते आणि ती वेळ देण्याची योग्य वेळ कोणती ही माहिती आपल्याला मिळते. तर या सर्व टेक्नॉलॉजीचा वापर आपण या मिरची प्लॉटमध्ये प्रात्यक्षिक केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की इथं वेगवेगळ्या मिरचीचे वाण लावलेत. G4 segment जे एक्सपोर्ट क्वालिटीची मिरची असते तर त्या एक्सपोर्ट क्वालिटीमध्ये 2-3 प्रकार आपण इथं लावलेले आहेत. हा 2 ओळीचा वाण जो आहे तो वेगळा वाण आहे, यामध्ये 1448 ही मिरची आहे. या ठिकाणी आपण साधारणतः आरमार ही एक मिरची लावलेली आहे आणि पलीकडच्या ज्या 2 लाईन आहेत ती AK-47 लावलेली आहेत. म्हणजेच व्हॅल्यू चेन म्हणजे थोडक्यात जर मिरची लाल झाल्यानंतर कोणत्या मिरचीला जास्त मागणी असते, हिरवी मिरचीला कोणत्या मिरचीला मागणी जास्त आहे, चविष्ट रुचकर मिरची कोणती, याचंही प्रात्यक्षिक किंवा याचीही माहिती आपण या ठिकाणी देत आहोत. चांगली मिरची व्हायरसला म्हणजे रोगराईला प्रतिकार असणारी मिरची ही कोणती आहे ही तुम्हाला लक्षात येऊ शकते. अशा पद्धतीचे अनोखे सेन्सर्स पण आपण या ठिकाणी लावलेले आहेत. तुम्ही पाहू शकता की हेही आपल्याला जमिनीतील ओलावा आणि तापमान हे दाखवतात. या माध्यमातून आपण पाण्याचं नियोजन करू शकतो, योग्य नियोजन करू शकतो आणि यातून आपल्याला आपल्या उत्पन्न वाढवण्यास नक्कीच मदत होते. या ठिकाणी आपण पाहू शकता की अशा पद्धतीची ही जी मिरची लागवड केलेली आहे याचं व्यवस्थापन चांगलं केलेलं आहे. या माध्यमातून आपण जर विचार केला तर उत्पन्नामध्ये नक्कीच 20 ते 25% वाढ झाल्याशिवाय राहणार नाहीये. आपण जर विचार केला G4 मिरचीचा काही शेतकरी बांधव जे आहेत म्हणजे ॲव्हरेज उतारा जर आपण बघितला किंवा उत्पादन बघितलं तर साधारणतः 15 टनापर्यंत किंवा 10 ते 15 टनाच्या रेंजमध्ये आपण काढतो. पण या ठिकाणी या सगळ्या टेक्नॉलॉजीचा आपण अंतर्भाव केला तर नक्कीच उत्पन्न 25%, 20 ते 25% वाढल्याशिवाय राहणार नाही. सर्व शेतकरी बांधवांना अधिक माहितीसाठी कृषी विज्ञान केंद्र बारामती नेहमीच सेवा देण्यासाठी तत्पर आहे. तर सर्व शेतकरी बांधव नक्कीच तुम्ही येऊ शकता. म्हणजे पूर्ण वर्षभरात आपण हे डेमॉन्स्ट्रेशन्स अशा प्रकारचे लागवड करत असतो. शेतकरी बांधवांना आपण ट्रेनिंगही आयोजित करतो. या सर्वांचं ट्रेनिंगही आयोजित करणार आहोत. तर त्या माध्यमातून सर्व माहिती तुम्हाला प्रॅक्टिकल मिळू शकते. तर कधीही शेतकरी बांधव या ठिकाणी येऊ शकतात आणि आपल्या या वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीचा जे काही टेक्नॉलॉजी आपण इथं प्रदर्शित केलेली आहे याची माहिती मिळवू शकतात. धन्यवाद.